नमस्कार, मी दिनेश खराबे, संचालक Roman Academy Wardha. स्वागत करतो तुम्हा सर्वांचं रोमन अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. आपण सुरू केलेल्या या क्वेश्चन टेस्ट सिरीजचा आज दुसरा भाग आहे आणि ही सिरीज तुम्हाला आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. ठीक आहे, तर आज बघू आपण इतिहासावरील काही प्रश्न. तर जास्त वेळ न घेता आपण सरळ आपल्या प्रश्नाकडे वळू. तर पहिला प्रश्न आहे, इतिहासकालीन पावनखिंड कोणत्या गावाजवळ आहे? तर त्याचं उत्तर आहे विशाळगड. राजा राममोहन राय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर त्याचं उत्तर आहे संवाद कौमुदी. तर मग तिसरा क्वेश्चन आहे, पुरंदरचा किल्ला कोणी लढविला? तर त्याचं उत्तर आहे मुरारबाजी देशपांडे. त्यानंतर प्रश्न चौथा, सिंधू संस्कृतीच्या कोणत्या शहरात गोदी डाकयार्ड, गोदी किंवा त्याला डाकयार्डमध्ये अस्तित्वात होते? तर त्याचं उत्तर आहे मोहनजोदारो. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? त्याचं उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. त्यानंतर शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? ठीक आहे, त्याचं उत्तर आहे जुन्नर. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कोठे आहे? त्याचं उत्तर आहे वढू बुद्रुक. त्याच्यानंतर वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे भोर. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर त्याचं उत्तर आहे सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतर 10वा प्रश्न, गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला? याचा उत्तर आहे लुंबिनी. छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळाचे सेनापती कोण होते? तर याचं उत्तर आहे हंबीरराव मोहिते. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे औरंगाबाद. आणि सगळ्यात शेवटला म्हणजे 13वा आत्ताचा आणखी आहे, ठीक आहे. तर चले जाव चळवळीची सुरुवात कधी झाली? तर याचं उत्तर आहे 1942. प्रश्न 14वा, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे बुलढाणा. त्यानंतर दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? त्याचं उत्तर आहे देवगिरी. सातवाहन काळातील महत्त्वाचे केंद्र कोणते? तर त्याचं उत्तर आहे पैठण. इन्कलाब जिंदाबाद या घोषणेचे जनक कोण? तर त्याचं उत्तर आहे मोहम्मद इक्बाल. त्याचं उत्तर आहे मोहम्मद इक्बाल. वंदे मातरम गीत कोणी लिहिले? त्याचं उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. पुणे करार किती साली झाला? तर त्याचं उत्तर आहे 1931.
नाही, चुकलं ते. पुणे करार किती साली झाला? त्याचं उत्तर आहे 1932. महात्मा गांधीजीची हत्या कोणत्या साली झाली? त्याचं उत्तर आहे 1948. चवदार तळे कोठे आहे? त्याचं उत्तर आहे महाड. पानिपत कादंबरी कोणी लिहिली? त्याचं उत्तर आहे विश्वास पाटील. आणि भूदान चळवळीचे जनक म्हणून कोणाचा नाम निर्देश करता येईल? त्याचं उत्तर आहे विनोबा भावे. न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती? न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती? त्याचं उत्तर आहे निफाड. त्यानंतर पुणे करार हा प्रसिद्ध करार कोणत्या दोन नेत्यांमध्ये झाला? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर आंबेडकर व गांधी. त्यानंतर अशोक स्तंभ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? म्हणजे सारनाथमध्ये आहे. अशोक स्तंभ कुठे आहे? सारनाथमध्ये आहे. प्रश्न 27, भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर MS Swaminathan. Mahatma गांधीजीच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? त्याचं उत्तर आहे राजघाट. आणि विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते? तर ते आहे भगूर. ठीक आहे. आणि शेवटला एक प्रश्न आपण घेऊन घेऊ की भगूर ही संस्था, भगूर या ठिकाणी एक संस्था झाली, तिचं नाव आहे अभिनव भारत. अभिनव भारत नाशिकला झाली, ती झाली 1904ला स्थापित झाली. ठीक आहे. तेही विनायक दामोदर सावरकर यांनीच केलेली आहे. तर I hope की तुम्हाला आजचं लेक्चर हे आवडलं असेल. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या बेल आयकनलासुद्धा तुम्ही प्रेस करा आणि त्यावरती ऑल करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओ अपलोड झाला की नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.